हॅलो, नमस्कार, मी निकिता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा खास व्हिडिओ मी गृहिणींसाठी बनवला आहे की प्रत्येक गृहिणीकडे कमीत कमी आणि बेसिक कोणते मेकअप प्रोडक्ट असायला हवे की ज्याने आपण घरच्या घरी स्टायलिश, सुंदर व प्रेझेंटेबल दिसू शकतो. तर त्यासाठी भरपूर अशा टिप्स आहेत. त्यासोबतच मी कुठले मेकअप प्रोडक्ट यूज करते. मी सुद्धा एक हाऊसवाईफ आहे की जिला स्टायलिश, प्रेझेंटेबल दिसायचं आहे, तेही मिनिमम मेकअप वापरून, कारण मला देखील जास्त मेकअप करायला आवडत नाही. सोबतच माझी स्किन सेन्सिटिव्ह असल्यामुळे मला सगळेच मेकअप सूट होत नाही, परंतु जेवढा गरजेचा आहे तेवढा मेकअप आहे माझ्याकडे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे सुरुवात करते ते म्हणजे फेसवॉशपासून. तर एक चांगला फेसवॉश असायला पाहिजे, त्यासोबतच मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन देखील आपल्याकडे असले पाहिजे. त्यानंतर हायजीन मेंटेन करण्यासाठी आपल्याकडे रेझर देखील असायलाच हवे, कारण महिन्यातून किंवा 2 महिन्यातून आपल्या चेहऱ्यावरील केस येत असतात, तर ते सुद्धा रिमूव्ह करायचे असतात, नाहीतर मग त्याच्याने आपला चेहरा वेगळा व डल दिसतो. म्हणजे चेहऱ्यावर जर केस असतील तर चेहरा काळपट दिसतो. तर त्यासाठी आपल्या चेहऱ्यावरील केसांना वाढ कशी आहे त्याच्या अकॉर्डिंग आपण केस रिमूव्ह केले पाहिजे. त्यानंतर मॉइश्चरायझर देखील आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. हल्ली पॉन्ड्स, हिमालया, मामा अर्थ यांचे बरेच कंपनीचे चांगले मॉइश्चरायझर असतात. आपल्या त्वचेला जे सूट होईल तसं मॉइश्चरायझर आपल्याला वापरायचं आहे. त्यासोबतच मुलांना शाळेत सोडताना वगैरे आपल्याला नेहमी बाहेर उन्हामध्ये जावं लागतं, तर त्यासाठी आपल्याकडे एक चांगलं सनस्क्रीन देखील असलं पाहिजे. हल्ली उन्हाळा वाढलाय, या प्रचंड उन्हाळ्यात त्वचेचं रक्षण व्हावं यासाठी सनस्क्रीन खूप गरजेचं आहे. आणि पावडर म्हटलं तर पॉन्ड्स देखील खूप छान असते, नाहीतर मेकअपमधील कॉम्पॅक्ट पावडर पण आपण वापरू शकतो. तर मी इथे कॉम्पॅक्ट पावडरच वापरत असते. त्यासोबतच आयब्रो पेन्सिलचा वापर करत असे ते डेली मेकअपसाठी, कारण आयब्रो जर आपल्या लाईट असले तर चेहरा आपण कितीही मेकअप केला किंवा लिपस्टिक पावडर लावलं तरी पण कुठेतरी खाली खाली वाटतं. जर आपण आपल्या आयब्रो व्यवस्थित फील केल्या, ब्राऊन रंगाने शक्यतो आपण करायचा, ब्लॅक घ्यायचा नाही, त्याने अगदी डार्क कलर दिसून येतो. ब्राऊन रंग घेतला की तो नॅचरल दिसतो. त्यानंतर मग 2-3 चांगल्या कंपनीचे लिपस्टिक आपल्याकडे असायला हवे. जरी घरी असलो तरी काय झालं, आपण टापटीप दिसण्यासाठी लिपस्टिक आवश्यक आहे. फक्त घरात लिपस्टिक ही न्यूड कलर म्हणजे आपल्या ओठांचा जो कलर आहे तशी अप्लाय केली पाहिजे. त्यानंतर मग काजळ देखील आपल्याला लावायचं आहे आणि टिकलीमध्ये चंद्रकोर किंवा गोल आपण डेली यूजला जी लावत असू तर तशी आपण टिकली देखील लावली पाहिजे.
तर ताईंनो, आंघोळ झाल्यानंतर सकाळी व सायंकाळी अशा रीतीने मेकअप केला तर आपल्याला देखील छान वाटतं आणि दिवसभर कामं करायला उत्साह देखील असतो. दिवसभर आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं. आणखी फ्रेश वाटण्यासाठी एक तरी परफ्यूम असायलाच पाहिजे. परफ्यूम घेताना शक्यतो मी फुलांचा सुगंध असणारा परफ्यूम घेते, जो अगदी नॅचरल वाटतो आणि माइल्ड परफ्यूम असतो, ज्याने दिवसभर आपल्याला खूप छान फ्रेश वाटतं. त्यानंतर पुढची टिप आहे ती म्हणजे नेल केअर. तर आपल्या नखांची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण का आपण गृहिणी आहोत, जास्तीत जास्त काम आपलं पाण्यात असतं. तर नेल पेंट लावली की 2 ते 3 दिवसात ती अर्धवट दिसते, जी विचित्र वाटते. तर त्यासाठी आपल्याला आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा नेल केअर केलं पाहिजे. आणि आपण आपल्या हाताला नेल पेंट लावतो पण पायाकडे दुर्लक्ष करतो, परंतु पायाला देखील आपण स्वच्छ 2 वेळेला स्वच्छ करून लोशन लावलं पाहिजे आणि आठवड्यातून एकदा नेल पेंट देखील लावली पाहिजे. तर अशा रीतीने हातांच्या पायाच्या नखाची काळजी घेतली तर खूप छान प्रेझेंटेबल आपण दिसू शकतो. आता त्यानंतरची पुढची टिप पाहणार आहोत. त्यानंतर जसं मी आधी सांगितलं तसं सनस्क्रीन आणि फेसवॉश नक्कीच आपल्याला यूज करायचा आहे. तर इथे मी कुठला फेसवॉश सनस्क्रीन यूज करते तर तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. बायोटिकचा हा पपाया फेसवॉश आहे, खूप छान आहे. थोडे त्याच्यामध्ये पार्टिकल्स असतात ज्याने डेली आपल्या स्किनची स्क्रबिंग देखील होते. आणि त्यासोबतच सनस्क्रीनमध्ये मी हा अरोमा मॅजिकचा यूज करते, जो खूपच छान आहे, हर्बल आहे. त्यानंतर टिकली पण आपल्याकडे कलेक्शन असलं पाहिजे, जास्त नाही, फक्त गोल आणि चंद्रकोर टिकली असली तरी थोडा लुक चेंज होतो आणि आपण प्रेझेंटेबल दिसू शकतो. त्यानंतर मग येतं ते म्हणजे लिपस्टिक. तर लिपस्टिकसाठी इथे मी जस्ट हबची माझ्याकडे मिनी किट आहे, ज्यात जवळपास 10 ते 12 लिपस्टिक छोट्या छोट्या आहेत की ज्याने आपल्याला जो शेड हवा आहे तो आपण वापरू शकतो. जर आपल्याला सुरुवातीला आपल्या स्किनला, ओठांना कोणती लिपस्टिक शूट होते कुठली नाही होत ते जर चेक करायचं आहे तर लिपस्टिकची ही मिनी किट खूप छान बेस्ट ऑप्शन आहे. त्यासोबतच एक न्यू वॉटरप्रूफ लिपस्टिकचा शेड घेतला आहे, ज्याने दिवसभर जर आपल्याला बाहेर जायचं असलं तर ती वॉटरप्रूफ लिपस्टिक आपल्याला पूर्ण दिवस छान टिकते आणि ओठांना रोज लिपस्टिक लावल्याने ओठ आपले मऊ तजेलदार दिसतात. आता अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपल्याकडे घड्याळ देखील असलं पाहिजे. त्यासोबतच आपण घरात असतो तर बरेच कामं आपली त्या टाइम स्लॉटमध्ये पूर्ण करायची असतात, तर घड्याळ आवश्यक आहे. आणि घड्याळ घातल्यानंतर आपला लुक पूर्ण चेंज होऊन जातो. इथे माझ्याकडे 2 वॉच आहेत, एक आहे ती टायटनची गोल्डमध्ये आहे आणि एक वॉच ही डिजिटल आहे. तर अशा रीतीने वॉच देखील आपल्याला घालायचा आहे.
तर आता पुढची टीप आपण पाहणार आहोत ती म्हणजे हेअर केअर. तर त्यासाठी आपण खोबरेल तेल वापरू शकतो किंवा बदामाचं तेल जे सूट होत असेल आपल्या केसांना ते वापरू शकतो. केस धुण्या अगोदर तेल लावायचं आहे. तेल लावल्याने केस आपले मऊ आणि शायनी राहतात, तसेच केसांमध्ये डॅन्ड्रफ होत नाही, रफ केस देखील होत नाही. तर केस धुण्याआधी तेल नक्की लावायचं आहे आणि केसांना लावण्यासाठी ही ॲक्सेसरीज आपल्याकडे असली पाहिजे. असे 2-3 क्लिप्स आपल्याला ठेवायचे आहेत. बऱ्याचदा वेळेवर क्लिप सापडत नाही तर त्यासाठी एक्स्ट्रा ठेवायची आहेत. त्यासोबतच हेअर स्टिक आणि बनाना क्लिप असे वेगवेगळे हल्ली मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर आपण वेगवेगळी हेअरस्टाईल करू शकतो. लास्ट टिप ती म्हणजे ड्रेसिंग. तर हाऊसवाईफ किंवा गृहिणी म्हटलं तर बऱ्याच लेडीज मॅक्सी वापरत असतात. मॅक्सी ही दिवसभर घालण्यासाठी नसून फक्त रात्रीचं घालायची असते आणि शक्यतो घरातच वापरायची असते. झोपताना आपल्याला कम्फर्टेबल वाटावं त्यासाठी मॅक्सी असते. तर दिवसभर मॅक्सी वगैरे न वापरता दिवसभर आपण ज्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल असू तसे आउटफिट वेअर करायचे आहेत. जसे की टी शर्ट पॅन्ट आहेत किंवा लेगिंग टॉप आहे, सलवार सूट आहे किंवा फ्रॉक ड्रेस आहे. असे ड्रेस की आपण घरात देखील घालू शकतो आणि बाहेर जायचं असेल तर त्याच ड्रेसमध्ये आपण लगेच बाहेर पडू शकतो. तर मी जास्त कम्फर्टेबल असे फ्रॉक ड्रेसमध्ये असते, त्यासाठी मी असे फ्रॉक आणि लॉंग ड्रेस घेतले आहेत आणि याची प्राइस देखील रिझनेबल आहेत. सगळे ड्रेस मी लोकल स्टोअरमधूनच परचेस केले आहेत. फक्त ब्ल्यू रंगाचा जो ड्रेस आहे तो मी झुडिओमधून घेतला होता. मिस्टरांनी मला बर्थडेला गिफ्ट केला होता. त्यासोबतच हा गुलाबी आणि दुसरा ब्ल्यू रंगाचा ड्रेस आहे तो तर अगदी मला रिझनेबल म्हणजे 600 रुपयाला 2 ड्रेस मिळाले होते. कॉटन फॅब्रिक आहे आणि खूप छान आहे. वॉश केल्यानंतर देखील त्याचा कलर जात नाही. आणि जो ड्रेस मी वेअर केला आहे तो तर बरेच वर्ष, जवळपास 4-5 वर्ष झाले मी वापरत आहे. आधी मी बाहेरच वापरायचे, पण आता मी घरात देखील हा यूज करत असते. तर हा आणि हा स्लीवलेस ड्रेस हे दोन्ही जोडी मी घेतले होते, लोकल स्टोअरमधूनच घेतले होते, परंतु त्याचं मटेरियल पण खूप छान आहे आणि चालले देखील खूप छान, बरेच वर्ष हा ड्रेस चालला आहे. तर ताईंनो, या सर्व टिप्स होत्या. तुम्हाला या टिप आवडल्या असतील तर नक्की फॉलो करा. सोबतच प्रेझेंटेबल राहा, अट्रॅक्टिव्ह राहा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.